हे काय आहे? काहीच समजत नाही. यांना म्हणायचंय तरी काय?
पूर्वीच्या ब्रह्मवृंदांनी विठ्ठलपंतांना देहांत प्रायश्चित्त दिले होते, ते त्यांना मान्य नव्हते असं लिहिलंय त्यात.
ते देहांत प्रायश्चित्त यांच्या पापक्षणाला साधी होतं. ही मुलं जन्मतःच भ्रष्ट आहेत आणि भ्रष्टांना कोणतेही धार्मिक संस्कार करण्याचा अधिकार देता येणार नाही.
ब्रह्मवृद्धांनी या गोष्टीचा गंभीरपणे विचार करायला हवा. यापूर्वीही त्यांनी सखोलपणे अभ्यास न करता आमच्या मातापित्यांना देहांत प्रायश्चित घेण्यास सांगितले.
अरे काय बोलतोय काय हा? काय बोलतोय हा? ते या ब्रह्मवृंदांनी या गोष्टीचा विचार करायला हवा.
महाराज, माणूस जन्मतःच अशुद्ध कसा असू शकतो? मानवी जन्म हा ईश्वरी संकेत आहे.
इथे तुम्ही शुद्धीपत्राचे वाचक म्हणून आलेले आहात का विवाद घालण्यासाठी?
पंडितांनी रागावू नये. धर्मात म्हटले आहे, आत्मा हा पवित्र आहे. सर्व प्राणी मात्रांचा आत्मा एक आहे. जर असं असेल तर शुद्ध कोणास करायचे, आत्मेस की शरीरास?
मोठ्या तंत्रज्ञानाच्या गोष्टी करतात. आपले वय काय, आपण बोलतो काय याचे काही भान?
ज्ञानाला वय नसतं महाराज, आत्म्यालाही वय नसतं. वय शरीराला असतं. माझं जरी शरीर बोलत असलं तरी त्याचा बोलविता आत्मा आहे. तुमच्या माझ्याप्रमाणेच सर्व प्राणीमात्रांचा आत्मा एक आहे.
सिद्ध करून दाखवतोस का रे आळंदीच्या पोरा? चार पोथी पुराण वाचून पोपटपंची करणे फार सोपे असते. इतक्यात वाद कशाला? तो रेडा आणि तू समान आहात ना? तो रेडा तुझ्यासारखा बोलू शकेल?
जर माझ्या आणि त्याच्या आत्म्याचा संवाद घडला तर काय अशक्य आहे? मी जे बोलेल ते तोही बोलेल.
काय अशक्य आहे म्हणजे तुला असं म्हणायचंय तो रेडा बोलेल? अरे ऐका ब्राह्मण श्रेष्ठींनो ऐका, कालचं पोर आपल्याला तत्वज्ञान शिकवतोय. एवढ्या गोल गप्पा मारतोस ना, करून दाखव. ए चला रे.
काय रे, नाव काय या रेड्याचं?
ज्ञाना.
हा ज्ञाना आणि हा ज्ञानदेव, दोघांचं नाव तर जुडलं. आता बघूया आत्मा जुडते ते. ए हात मार रे तुझ्या त्या छोट्या भावाला.
ओम त्र्यंबकै यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षी यमामृतात्.
ॐ त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृता.
ज्ञानेश्वर महाराज की ज्ञानेश्वर महाराज की ज्ञानदेवा, ज्ञानदेवा, तुम्ही ज्ञानी देव आहात, ईश्वराचा अवतार आहात.
जय. जय.
मला माफ करा ज्ञानदेवा, माफ करा. धन्यवाद.
धन्यवाद.